2 दिवसापूर्वी कोथरूडमध्ये एक गरबा नाईट जी आहे ती आयोजित करण्यात आली होती. मात्र त्या गरबा नाईटमध्ये आवाज एवढा वाढला होता की थेट एका राज्यसभेच्या खासदारालाच यात हस्तक्षेप करावा लागला. आता आपल्यासोबत मेधाताई कुलकर्णी आहेत, ज्यांनी त्या संपूर्ण प्रकरणात हस्तक्षेप केला. खरं तर त्यांच्याकडे वारंवार नागरिकांच्या तक्रारी येत होत्या, म्हणून त्यांनी हा हस्तक्षेप केला. गरबा नाईटमध्ये जो होता तो आवाज बंद करायला सांगितला. आता आपल्यासोबत त्या स्वतः आहेत. ताई, हे प्रकरण सध्या जास्तच खूप चर्चेत आहे, तुमच्या विरोधात हे पण होते, टीका पण होते, पण त्याआधी तिथे नेमकं काय घडलं हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
धन्यवाद. तुमच्या चॅनलचे मी आभार व्यक्त करते, कारण त्या माध्यमातून मला इतरांना पण आवाहन करता येईल आणि लोकांपर्यंत पोहोचता येईल. आणि मला कोणी टीका वगैरे केली तर फरक नाही पडत, कारण मी एका चांगल्या गुड कॉजसाठी हे काम सुरू केलेलं आहे. मला अनेक नागरिकांचे फोन येत होते त्या दिवशी की अतिशय अश्लील गाणी आणि मोठा आवाज की जो सहनशक्तीच्या पलीकडे आहे असा आवाज चालू आहे. आणि प्रामुख्याने ही गरबा नाईट वगैरे जे असले प्रकार असतात ना, इथे कुठेही देवीचा प्रतिमा नावाला सुद्धा ठेवलेली नसते, कुठलीही पूजा नसते, काहीही चाललेलं नसतं, केवळ धांगडधिंगा असतो आणि ह्याला आमचा नक्की विरोध आहे. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी ज्यांनी फोन आले त्यांच्या घरातले व्यक्ती किती वृद्ध आहेत. त्याचबरोबर मी त्यांनी केलेले मेसेजेससुद्धा दाखवते. या व्यक्तीने मला लिहिलं आहे की आम्हाला खूप त्रास होतो आहे आणि कॅन्सर झालेला आहे, नुकतंच कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आहे आणि काचा कशा थडथडतायत त्याचासुद्धा आवाज त्यांनी ऐकवला होता मला. त्याचबरोबर अन्य दुसऱ्या अनेक लोकांनी मला व्हिडिओज पाठवले होते आणि जे सगळे व्हिडिओज वगैरे मी पोलिसांना फॉरवर्ड केले, त्यांच्याशी मी स्वतः बोलले आणि गेले 3-4 दिवस मी बोलतच होते त्यांच्याशी. इव्हन मी गणेशोत्सवामध्ये सुद्धा बोलत होते, दहीहंडीला पण बोलत होते. आत्तासुद्धा नवरात्रीला मी अनेकांना फोन केले पोलीस खात्यातल्या वेगवेगळ्या स्तरावरच्या, ताई आम्ही चाललो आहे, आम्ही कमी करून घेतो आवाज, ताई आम्ही आवाज कमी केला. पण मी व्हेरीफाय जेव्हा केलं तेव्हा आवाज तर काही कमी झालेला नव्हता आणि म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं. आणि तिथे कोणाची ऐकण्याची तयारी नव्हती, पण मग मी जाऊन तिथे पूर्ण कार्यक्रम बंद केला. आणि जिथे जिथे असं होईल की जिथे जिथे माझ्या सनातन धर्माला धक्का लागणारे कार्यक्रम असतील आणि त्याचबरोबर जनहिताला त्रास देणारे कार्यक्रम असतील, त्या त्या ठिकाणी तो कार्यक्रम मी बंद पाडीन. आणि याच्यासाठी सगळेजण माझ्यासोबत आहेत. कोणी छुटपुट लोकांनी काही टीका केली असेल तर मला फरक नाही पडत त्यांनी, कारण मला माहिती आहे की माझं बरोबर आहे. दुसरं म्हणजे ज्याला तुम्ही धार्मिक कार्यक्रम बंद केला असं म्हणता तो धार्मिक कार्यक्रम नाहीच, ती हुल्लडबाजी आहे. अशा रीतीने धर्म आपल्याला कुठल्याला कोणालाही त्रास देऊन आपला जल्लोष साजरा करा असं कधीही म्हटलेलं नाही आहे. उलट धर्माचा कार्यक्रम हा अतिशय पूजा अर्चा अतिशय योग्य पद्धतीने केला जाऊ शकतो. गुजरातमध्ये सुद्धा आता लोकांना समजायला लागलं आहे की ह्या कार्यक्रमांमध्येच काय चालतं. आपल्यासुद्धाकडे आता I love Mohammed category घुसायला लागली असल्या कार्यक्रमांमधून.
जे वेळप्रसंगी लोकांना फसवायला, मुलींना फसवायला, लव्ह जिहादच्या केसेसमध्ये मुलींना फसवलं जातं, टिळा लावून या गरब्याच्या कार्यक्रमात सहभागी होतात. तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये पण पाहिलं असेल की तिथे व्हेरिफिकेशन, आधार कार्ड तपासल्याशिवाय आतमध्ये सोडत नाहीत. हे आत्ता करण्याची गरज का लागली? या गरब्याच्या कार्यक्रमाचा डिसॲडव्हान्टेज हा या लोकांकडनं घेतला जातोय. ड्रग्ज आणि लव्ह जिहादच्या केसेस घडतात. या सगळ्यापासून मला तरुणाईला वाचवायचं आहे. तरुणाईला देशकार्यासाठी कसं एकवटायचं, हिंदुत्वाच्या साठी आपलं स्वराज्य आणण्यासाठी छत्रपती शिवबांनी जे केलं, या तरुणाईचा उपयोग करून घेतला, या मावळ्यांचा उपयोग करून घेतला, पण ही जी आपल्या महाराष्ट्राची क्रयशक्ती आहे ही खराब करण्याची, नासवण्याची कामगिरी जी आहे, कारस्थान जे आहे, हे सध्या चालू आहे. हे समाजकंटकांच्या माध्यमातून चालू आहे आणि तरुणाईला त्यांनी भडकवलेलं आहे. त्यांना पुन्हा आपल्या तेजाचा साक्षात्कार आम्हाला करून द्यायचा आहे. त्यामुळे आम्ही असले फालतू लाड जे आहेत हे होऊ देणार नाही कुठल्याही आयोजकांचे. आणि मी स्पष्टपणे पोलिसांना पण सांगितलं की कोर्टाच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे. कोर्टाने डेसिबलच्या हे नियमांचं पालन करायला सांगितलं आहे. रेसिडेन्शियल एरियाजमध्ये कार्यक्रम करत असताना काय नियमाचं पालन करायला सांगितलं आहे. प्रामुख्याने ज्या ठिकाणी हा कार्यक्रम त्या दिवशी झाला ते प्रायव्हेट ग्राउंड आहे, ते काही कुठलं शासनाचं किंवा PMCचं ग्राउंडच नाही आहे. मग तुम्ही त्या जागा जी सोसायटी आहे त्या सोसायटीची परमिशन घेतली का? त्या सोसायटीची परमिशन नाही. त्या सोसायटीने भलं मोठं पत्र आणि अनेकांच्या सह्या दिलेल्या आहेत की आमची परवानगी नाही आहे या कार्यक्रमाला, तुम्ही आमचा एरिया कसं काय तुम्ही दुसऱ्याला देता?
हो, यालाच एक अनुसरून असाही मुद्दा आहे की पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिली होती असंही समजतंय.
दिली आहे. मग तेच तो मुद्दा आहे की पोलिसांनी परमिशनच कशी दिली? तर पोलीस म्हणतात आमच्यावर दबाव आला आणि आम्हाला परमिशन द्यायला लागली. मुद्दा अधोरेखित करते मी. आणि हा अशा प्रकारचा जर कोणाचा दबाव येत असेल तर तो पोलिसांनी पण झुगारून टाकला पाहिजे आणि नागरिकांच्या हितासाठी आणि कायद्याच्या संरक्षणासाठी जो काही कायद्याने आखून दिलेला मार्ग आहे तो अवलंबायला पाहिजे. आम्ही कोणी नाही आहे, कोणाचाही दबाव बाळगू नका, केवळ कायद्याचं पालन करा आणि जनहिताचं संरक्षण करा, हे माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी इथून पुढे कार्यक्रमाला परवानगी दिली जाऊ नये. हा रेसिडेन्शियल एरिया आहे. आवाजाची पातळी तोडून जे कार्यक्रम होत असतील तर त्या ठिकाणी जिथे कुठे होत असतील त्या सगळ्या ठिकाणी आयोजकांवर कारवाई करण्यासाठीचे स्पष्ट निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. त्याचबरोबर DJ म्हणजे जे डॉल्बी सिस्टीम लावलेली असते ती सिस्टीम जप्त केली जाऊ शकते. एवढं मोठं नुकसान हे काही डॉल्बीच्या सिस्टीमच्या मालकांवर जर केलं ना, त्यांची सिस्टीम जप्त करून, की कोणी धाडस करणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत.
तुम्ही आता पोलिसांचा उल्लेख केला की वारंवार तुम्ही पोलिसांनाही सांगत होतात. आता तुमचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यात तुम्ही DCP असतील, SP असतील त्यांची नावं देखील घेतली होती. का म्हणजे सत्तेतलेच तुम्ही खासदार आहात असं म्हणावं लागेल, तरी पण तुमचा आदेश किंवा तुमच्या सूचनांचं पालन पोलीस खात्याकडून होत नाहीये, याबाबत काही सांगाल?
दुर्दैव वाटतं मला या गोष्टीचं. आणि आदेश वगैरे काही नाही, मी काय फार मोठी कोणी आहे असं मी मानत नाही, पण प्रत्येक नागरिकाचं म्हणणं पोलिसांनी ऐकलं पाहिजे. पोलिसांचं ब्रीदवाक्यच हे ना आहे ना, सद्रक्षणाय खल निग्रहणाय, हे जर त्यांचं वाक्य तर त्यांनी त्यांच्या ब्रीदाला पाळलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांना माझं एकच आवाहन आहे की त्यांनी जे काही जी शपथ घेतली असेल वर्दी वापरताना, परिधान करताना, तर त्याचं पालन करा आणि लोकांचं संरक्षण करा लोकांना, कारण अदरवाईज काही कोणी दुसरं काय करणार इलाज, आणि परवानगी दिली जाऊ नये अशा ठिकाणी.
एक शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्यावरून तुम्ही हिंदू धर्माच्या विरोधात भूमिका घेताय अशी टीका होतीये, तुम्ही सोशल मीडियावरती ट्रोल देखील होत आहात, म्हणजे तुम्ही त्या गोष्टी पाहिल्याच असेल. विरोधकांचं कोणी नाव घ्यायचंच झालं तर रेखाताई कोंडे ह्या बऱ्याच टीका करताना सगळे पाहायला मिळत आहेत.
5% कोणी अशा असतील त्या 95% लोकांचा याला पाठिंबा आहे. कारण प्रत्येकाच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहेत, प्रत्येकाच्या घरी मुलं आहेत की जी अक्षरशः हे भीतीदायक आवाज ऐकून किंचाळत आहेत, गर्भवती स्त्रिया आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की मेधाताईंनी जे केलं तोच सगळ्यांचा मुद्दा आहे आणि सगळ्यांनी हा आवाज उठवला पाहिजे आणि इतर लोकं का उठवत नाहीत, उलट असं म्हणणं आहे सगळ्यांचं. एक दोघं जण कोणी बोलत असतील मला फरक नाही पडत, कारण की मी चांगल्या कॉजसाठी बाहेर पडलेले, चांगलं उद्दिष्ट आहे ह्याच्यामध्ये. आणि धर्माचं संरक्षणार्थ मी जास्ती प्रमाणात बोलते सगळ्यांपेक्षा, त्यामुळे धर्म काय आहे मला कोणी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. हिंदू धर्मासाठी प्रत्येकाने काम करायला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं काम केलं आणि तरुणाईचा उपयोग करून घेतला स्वतःचं हे करण्यासाठी, हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी, ते उलट केलं पाहिजे. या मुलांना धर्म शिकवा, धर्मासाठी काम कसं करायचं ते शिकवा, धर्मासाठी त्याग कसा करायचा ते शिकवा, धर्मासाठी घाम कसा गाळायचा ते शिकवा. उलट ही हुल्लडबाजी जी आहे याच्यामधून त्यांची क्रयशक्ती वाया जाते, ह्याचा जास्त मला त्रास होतो. आणि धर्म हे सांगत नाही, धर्म म्हणजे हा असा प्रकारचा अश्लील गाण्यांवरचा नाच नक्कीच नाही.
नक्कीच. आता आपल्यासोबत मेधाताई कुलकर्णी होत्या. त्या दिवशी किंवा त्या रात्री नेमकं काय घडलं आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेतलं आणि नागरिकांच्या प्रत्येक वेळी ज्या तक्रारी आहेत त्या माझ्याकडे आल्या, त्यामुळे या सगळ्या प्रकरणात मी हस्तक्षेप केला आणि पुढेही अशा तक्रारी येत राहिल्या तर मी प्रत्येक वेळी त्या ठिकाणी जाऊन जो कार्यक्रम आहे तो बंद पाडेल नागरिकांसाठी, अशी त्यांची ठाम भूमिका आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.